पाहिले. मुळांच्या प्रकारामध्ये आपण कोणते प्रकार शिकलो? कोणते प्रकार शिकलो आपण आज? दोन प्रकारची मुळं पाहिली की नाही? एक आहे टॅप रूट, ज्याला म्हणतात सोटमूळ, आणि याला म्हणतात फायबरस रूट. काय म्हणतात याला? Fibrous root. याचे कसे धाग्यांसारखे, म्हणून याला काय नाव दिलंय? तंतुमय मुळं. तंतु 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 म्हणजे काय असतो? धागा. तर धाग्यांसारखे याचे मुळांचे आकार आहे, म्हणून हे झाले तंतुमय मुळं आणि हे झाले टॅप रूट म्हणजे सोटमूळ. या सोटमुळामध्ये उपमुळं आलेले बघा, बारीक बारीक अशा आजूबाजूला आलेले आहेत. हा, मग या सोटमुळांना अजून बारीक बारीक उपमुळं फुटलेली आहेत, आहेत की नाही? मग हे मुळं फुटलेले आहे, याला बारीक अशी टोपी आहे बघा. जसं मनुष्य ब्रेन असतो आपला, ब्रेन जर काढून घेतला तर काय होते? मनुष्य मृत पावतो. किंवा हार्ट काढून घेतलं, जे मेन आहेत पार्ट ते जर नसले निकामी होतं की नाही ते शरीर, तसं आहे. मग ही जी रूट आहे या रूटची कॅप असते, ही जर कॅप, या कॅपला जर धक्का लागला तर ही कॅप गेल्यामुळे हे झाड काय होईल? जगत नाही. म्हणजे याची वाढ होईल का? नाही. म्हणजे मुळांना जर धक्का लागला तर झाडाची वाढ काय होते? होत नाही. म्हणून हे बारीक बारीक जे दिसत आहे हे तंतुमय मुळ, हे जे आहे हे तंतुमय मुळ आहे आणि हे टॅप रूट, टॅप रूटला बारीक हे उपमुळ आहेत आणि उपमुळांच्या समोर ही जी बारीक दिसते टोपी आहे, ही काय आहे? ही टोपी आहे. मग आता आपल्या झाडाच्या इथं हे बघा, हे अशोकाचं झाड आहे. याचं याचं रूट काय येतं प्रकार? टॅप रूट येईल की फायबरस रूट येईल याचं? अशोकाचं झाड आहे हे, कोणतं रूट येईल याचं? मी तुम्हाला सांगितलं मजबूत कोणतं रूट असते हे. मग याचं नाव काय आहे? नाही आठवा, नीट नीट आठवा, काय नाव सांगितलं मी याचं? सोटमूळ. आणि सोटमुळाचं हे अशोकाचं झाड आहे. याचं टॅप मूळ म्हणजे पक्क घट्ट मजबूत पकडते. जे मोठे मोठे झाड आहे आपल्या परिसरामध्ये, मग निंब आहे, हा इथं पिंपळ आहे, चाफा आहे, तो तिकडे गुलमोहर आहे, यांची मुळांचा प्रकार काय आहे? सोटमूळ आहे. म्हणजे एक